हाय चला, तर कशी वाटते तुम्हाला आपली पॅकिंग सांगा. हे बघा, छान असे चिवडा, शेवचे लाडू, शंकरपाळी, ही आपली आहे मिठाची शेव आणि ही तिखटाची शेव. हे बघा, एवढं सगळं आपलं हे पॅकिंग करून झालंय. निम्यातच म्हणलं व्हिडिओ काढा, कारण की अंधार पडल्यावर नाही दिसत. झालं आता बॉक्स पॅकिंग करून देऊन टाकायचं. सकाळपासून लाईटच नव्हती, त्याच्यामुळे राहिलं होतं पॅकिंग करायचं. तर असू द्या सगळ्यांना आता गुड नाईट होत आली आहे. सहा वाजून गेलेत, एक सात वाजत आले ते. आता मस्त असं स्वयंपाक स्वयंपाक तर काय आम्ही बनवा, मस्त अशी धपाटी आणि जेवण करायचं गरम गरम. भांडी वगैरे घासून, पसारा आवरून, घर झाडून पुसून आपलं सगळं हे बघा चकाचक झालंय, कारण की आज पॅकिंग करायची होती, त्याच्यामुळे आपण हो का सगळं आवरले. सगळी स्वच्छता जास्त महत्त्वाची. आणि तुम्हाला ज्याला कोणाला लक्ष्म्यांना ऑर्डर द्यायच्यात ना, तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आपण आतापासूनच ऑर्डर सुरू केल्यात घ्यायच्या. बऱ्याच ताईसाहेबांनी ऑर्डर देऊन पण ठेवल्यात. आता आज आहे सव्वीस तारीख, त्याच्यामुळं आता सव्वीस आणि दोन तीन दिवस गेले की आपण त्या कामाला सुरुवात करणार आहे. सगळ्यांची पॅकिंग करायची, द्यायचं, तुम्हाला पण तेवढाच हातभार पण होऊन जातो. आणि तुम्हाला तर माहिती आहे लक्ष्म्या गौ म्हणजे गौरी गणपती बसवायचं म्हणल्यावरती खूप खूप गौरायांना तर साड्या नेसवणं, ते मुट मुखवटे ठेवणं, डेकोरेशन, सजावट म्हणा, काही असो, सगळं खूप कष्टाने करावं लागतं. भीती असते की बाबा हे पडू नये, हे असं होऊ नये म्हणून व्यवस्थित काळजी घेऊन खूप उशीर लागतो. तर हे प्रोडक्ट बनवायला आपल्याला टाईम नाही भेटत, त्याच्यामुळे तुम्ही माझ्याकडे ऑर्डर देऊ शकता. आपण तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट बनवून देऊया. शेव आम्ही ह्या पद्धतीने हाय असे गोल गोल भरतोय, म्हणजे चकल्या असतात ते. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. येईल संध्याकाळचा व्हिडिओ जोडून तुम्हाला हा व्हिडिओ मस्त असा. झाली मस्त अशी धपाटी. इकडे आपली कोणवळ केलं जाईल. लाईट आली आता शिक, त्याच्यामुळे व्हिडिओ आता चाललाय. तेल तापत ठेवलं होतं, बघ कसं वाटतंय धपाटा. हाय नमस्कार सगळ्यांना. चला आज खूप म्हणजे खूप लवकर पण उठलो आणि लवकर पण आवरलं. तुम्ही म्हणसान का तर हे कशी वाटते पात, एक नंबर पात आहे का, हिरवीगार मस्त अशी ही पात आणली आहे रानातून इथं आमच्या शेजारच्या ताईंनी. आत्यांनी इकडे केले ज्वारीच्या भाकरी, मस्त अशी करायची कांद्याची पात. आणि संध्याकाळी ऑर्डर आली ती एक पाच किलो शेवेची, ती शेव बनवून रात्रभर अशी थंड करून, हे बघा इकडे पॅकिंग पुढं करून ठेवल्यात आहे का. म्हणजे कालची ऑर्डर आपण देऊन ही ऑर्डर रात्री आली, ती द्यायची चालली आहे. तर चिवडा पण आहे आपल्याकडे, तुम्हाला चिवडा पण मी दाखवते.
ही पिशवी भरून शेवच आहे, इकडे चिवडा आहे. तर बघा हळूहळू व्हिडिओ. चला तर जरा आवरून वगैरे सगळं झालं, तीन वाजल्यात आणि म्हणलं काढावं मस्त असा व्हिडिओ. आज काय, आज सकाळ सकाळ तुम्हाला तर माहिती आहे, काल रात्री शेव बनवली, पॅकिंग ही करून देऊन टाकली आज. होय, आपा गेलेत कुरिअरला पॅकिंग घेऊन.
हम्म.
आणि ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांना आपल्या आईच्या हातचं सगळं फ्रेश बनवून मिळेल. बे मिळेल का?
हा, मिळणार.
हम्म <laughs> एक नंबर टेस्ट तुम्हाला भेटेल, क्वालिटी पण एक नंबर भेटेल, तुम्ही घेऊ शकता. कशासाठी घेऊ शकता वाय? आता पंधरा दिवसांनी काय आले या
आता गौराया गणपती.
गौराय गणपती. आईंचं आमच्या असं म्हणणं होतं की गौराय गणपतीत गौरायांचं कसं डेकोरेशन मंडप असं असतं बरंच, तर ती तुम्ही करा आणि जे तुम्हाला चविष्ट पदार्थ पाहिजे ते आमच्या आईकडनं घ्या, बरोबर का?
हा, मग काय, तेवढी तेवढी तुमची मदत मला होईल.
<laughs> आई तुम्हाला बनवून देते. <laughs> तुमची मदत आईला होईल आणि आईची मदत तुम्हाला होईल, बरोबर का? तर असू द्या, म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. आज खूप दिवसातून आम्ही आवरून हे करून बसलो. आई पण आहे तर बाहेरच, आप्पा गेले तर आप्पांची बघतोय वाट कधी येतात कधी नाही, कारण की शुभ्रा काय आमची राहत नाही. आप्पा आई तिला सारखं लागतात. कस काय
सवय लागली तिला, सवय लागली.
हम्म रडती. त्या दिवशी गोटीला गेलता ना तरी म्हणजे रडत नव्हती, पण जरा कुचमल्यासारखी वाटत होती. पण आली ही दुसऱ्या दिवशी लवकरच आली पाच वाजता, त्याच्यामुळं मग राहिली नाही काय.
हा.
परत ना माझ्याकडे येईनाच, नऊ दहा वाजले तरी येईना. काल पण नव्हती आली, झोपली होती, मांडीवर झोपली काल तर चक्क. लाईट गेलती, मच्छर रातच्याला काय अंधार असला ना मच्छर येतात, उजेड असल्यावरती नाही येत, पण अंधारात मच्छर येतात, तिला मच्छर चावतात, म्हणून आई तिला मांडी घेऊन बसल्या होत्या. आणि मी मस्त अशी धपाटी केलती. तुम्हाला तो पण व्हिडिओ आताच येईन, कारण की खूप म्हणजे खूप उशीर झालता मला, एक नऊ वाजले होते धपाटी बनवायला. आठ वाजता तयारी करायला घेतली होती, कारण की धपाटे असतात ना ती गरम गरम खायची असतात, कोंडबुळी धपाटी ती ग थंड केली की ती चविष्ट लागत नाही. तर तुम्हाला म्हणलं आपली कारली पण एकदा दावा होतं, कारले आलेत, कारल्याची एक भाजी होईल आपली, ती पण दाखवते तुम्हाला. आता मला असं वाटतंय की वांगी मिरची आहे का बघा इथं इथं हे का इथले बी दिसतात का, एक इथं दोन इथं तीन, भरपूर आलेत कारली. एकच वेल आहे पण इतकी कारली आहे त्याला सांगायलाच नको बाबा. सगळे आता ही व्यवस्थित एक ज्यावेळेस आणि आम्ही फ्रेश तोडतो भाजी, ज्यावेळेस करायची ना त्यावेळेस फ्रेश तोडायचं आणि लगेचच भाजी करायची. आता आमच्या डोक्यात चाललंय कुठंतरी, पण जागाच नाही, काय होते आम्हाला वावरण्यासाठी सगळंच लागतंय. कस तुम्हाला आमचं घर मी दाखवते आज कसं दिसतंय लांबनं. इकडं आमच्या गुरांचा गोठा आहे, इकडं ही आहे ती देवाची खोली, तिकडं आहे ती आमची, तिकडं आहे ती आईंची, आणि इकडं खिडकी आहे ना ती किचन आहे. लांबून म्हणलं आज जरा दाखवा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि कसा वाटतो आमचा परिसर. इकडं परत अजून टाकी, ट्रॅक्टर.